खूपच
पवित्र मालिका येते इंद्रायणी आणि घंटेचा नाद जसा सगळं परिसर पवित्र करून टाकतो, तशी आमची मालिका केलं आम्ही. त्याच्यानंतर आम्हाला कोणीच सोबत खूप टाइमपास होईल असं वाटलं लोकांना, त्यामुळे तू घेतोय.
नाही, मी पण लाईटली घेत नाही.
नाही, नाही.
होतीये मालिका, टीव्ही लावून ठेवा. शेवटी कौतुकाचा भुकेला असतो कलाकार. प्रमोद पडले.
रोज मनुका खाऊया, दोन बदाम खाऊया, आपल्यालाही या पद्धतीच्या कोट्या.
अनप्रेडिक्टेबल आहे ना, आपण खूप पुढचं प्लॅनिंग करतोय, पेन्शन प्लॅनिंगचं टेन्शन आहे आपल्याला.
संदीपचा स्टाफ मी चोरेन, मटेरियल.
नाशिकला 2 BHK flat आहे तिचा, तर तो मला चोरायचा, कारण तो सेट पासून आपल्याला हसण्याचा चस्का लागला.
हॅलो, नमस्कार, मी दीपिका तुमचं स्वागत करते Marathi Chaskaवर. आणि तुम्ही बघत असाल की या फ्रेममध्ये माझ्यासोबत दोघं जण आहेत, ते म्हणजे आपली सगळ्यांची लाडकी अनिता ताई आणि Sandip Pathak माझ्यासोबत आहेत आणि घंट्याचा मागून आवाज येतोय. सो आम्ही सध्या पुण्यात आहोत, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरात आणि आरती सुरू झाली, त्यामुळे घंटेचा आवाज येतोय आता सध्या मागे. वातावरण खूपच
आमची पवित्र मालिका येते इंद्रायणी आणि घंटेचा नाद जसा सगळं परिसर पवित्र करून टाकतो, तशी आमची मालिका आल्यानंतर सगळीकडे पवित्र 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 असं तुम्हाला दिसणार आहे.
येस, कारण पहिलाच प्रोमो इतका छान खट्याळ मिश्किल जी इंद्रायणी दिसली आहे आणि तिने जादू केली अगदी टेलिव्हिजनवाली आणि ती आता फिरणार आहे तिची जादूची कांडी. आणि त्यात संदीप सर आणि तुम्ही काय म्हणजे काय रोल दिले, बाप रे! एवढी वर्षांची मैत्री आता स्क्रीनवरती कचाकच मस्त अशी भांडताना दिसणार तर आहे, खाष्ट लुक वगैरे.
<laughs>
मला खूप मजा येते. मी संदीप बरोबर काम करणार आहे. अनेक वर्ष आम्ही एकमेकांना पाहतोय, त्यांचं आमची कामं पॅरलली सुरू असतात, पण एकत्र काम करण्याचा योग येत नव्हता. आम्ही जवळ राहतो, आम्ही एका स्कूलमधनं पासआउट झालेलो आहोत. स्कूल इन the sense आम्ही ड्रामा स्कूल, थिएटर स्कूलमधनं पासआउट झालेलो आहोत. तर काम करण्यात एक नाटक केलं आम्ही, त्याच्यानंतर आम्हाला कोणीच सोबत घेतलं नाही. खूप टाइमपास होईल असं वाटलं लोकांना, त्यामुळे. पण आता आम्ही काम करतो एकत्र, मला खूप मजा येते, खूप छान वाटतंय. एक सतत हसवत असतो संदीप सेटवरती आणि काहीतरी जोक करत असतो, कुठले तरी किस्से सांगत असतो. त्याच्या वागण्यातनं लोकांना हसू येईल अशा अशा पद्धतीचं वागत असतो. तर त्यामुळे सेटवरचं वातावरण लाईट करण्यासाठी संदीप फार मस्त गडी आहे आपला आणि तो माझा म्हणजे त्याच्यासोबत मी काम करणार आहे. आमची जोडी एकमेकांसाठी पूरक आहे आता असं मला वाटतंय.
अगदी अगदी. आणि लाईमलाईट मध्ये येण्यासाठी लाईट मूड असणं फार गरजेचं आहे.
मला माझा लाईट तू घेतोय.
<laughs> नाही, मी पण लाईटली घेत नाही.
नाही नाही, thank you, thank you so much. या पद्धतीच्या कोट्या सातत्याने सुरू असतात.
आणि सतत लाईट्स कॅमेरा ऍक्शन मध्ये आम्ही असतो.
हो हो.
<laughs>
हे दमदार कोट्या करणं मागे ऑफ स्क्रीन आणि सेट वरती म्हणजे ऑन स्क्रीन जे काही.
पण या खोट्या नाहीयेत.
ओ हो हो.
वा वा. सांग.
खूप मजा येते, खूप उत्सुकता आहे. माझ्यातलं लहान मूल असं जागं झालंय. 25 तारखेला पहिला एपिसोड आल्यानंतर मी लोकांना फोन करणार, बघितला की नाही, किंवा आधीच सुरू सुरू होत आहे, सुरू होतेय मालिका, टीव्ही लावून ठेवा, कारण बऱ्याच दिवसांनी येत असल्यामुळे. आणि मला खूप उत्सुकता आहे की शेवटी कौतुकाचा भुकेला असतो कलाकार, की कुणाकुणाचे फोन येतील. आणि मी आत्ता लातूर उदगीरला माझी आजी असते, 101 वर्षाची आहे, आणि माझे मामा मामी दोघंही आता 70 वर्ष 72 वर्ष आजारी आहेत. तर ते मला गेल्यानंतर म्हणले होते की आम्हाला जरा काहीतरी घर बसल्या करमणूक दे की, घर बसल्या बघू दे की तुला. सो मला तो एक आनंद वेगळा आहे की नातेवाईकांना किंवा घरच्यांना, माझ्या कल्पना म्हणजे माझे जे सासरवाडीचे लोक आहेत त्यांनाही बऱ्याच दिवसापासून असं होतं की जरा परफॉर्मन्स दिसू दे टीव्हीवर असं. तर या निमित्तानं त्यांची इच्छा पूर्ण होते, माझी इच्छा पूर्ण होते, त्यामुळे सुपर एक्सायटेड आहे.
आम्ही पण सुपर एक्सायटेड आहोत या पेअरला टेलिव्हिजनवर बघायला, कारण नुकतंच प्रोमो म्हणजे प्रोमो बघितलेत आणि आवडली ही तुमची पेअर. आणि इतके वर्ष का कोणी कास्ट केली नाही हे मला पण आता कळत नव्हतं, कारण <laughs> आई गं.
लोक प्रमोद पडले.
किती खोटा संदीप दा, पिठारा सुटत नाही. काय झालं ताई?
अरे खूप खूप एवढंच सुचत असतं दिवसभर. कमाल कमाल कमाल. हे सुचतं कसं, हे सगळं कुठून येतं मला प्रश्न. तो मी त्याला बऱ्याचदा विचारत असते की तू रोज सकाळी काय खातो, तुझं डाएट काय आहे? तर त्याच्यावरती त्यांनी मला सांगितलं असं रोजचं डाएट आहे, सकाळी तो भिजवलेल्या मनुका खातो, 2 बदाम खातो आणि त्याच्यामुळे हे सगळं त्याला सुचतं.
हे खाऊन हे सुचतं.
आणि गेले गेले 1.5-2 वर्ष त्याची ही शक्ती कमी होत चाललेली होती कोट्या करण्याची, तर त्याच्यामुळे त्यांनी हे सुरू केलंय खायला आणि ते नित्यनेमाने तो खातोय असं त्यांनी मला सांगितलंय.
नाही,
तर आपणही सगळे रोज मनुका खाऊया, 2 बदाम खाऊया, आपल्यालाही या पद्धतीच्या कोट्या सुचतील.
असं जर असतं तर माझ्या जागी ड्रायफ्रूटचा व्यापारी आहे ते हा रोल केला असता त्यांनी. फुल बनियन काउंटरवर बसलाय माझ्या विषया, अरे बदाम देना इसको पाव किलो, त्यांनी हा रोल केला
आई गं.
त्यांनी हरवलं.
असता. पण तसं नाहीये.
तर हा गमतीचा भाग आहे, पण
पण तो तुझ्या जीवनाचा भाग आहे.
जीवनाचा भाग आहे. नाही, माझं काय म्हणणं आहे की यार सी, इतकं अनप्रेडिक्टेबल आहे ना, आपण खूप पुढचं प्लॅनिंग करतोय, पेन्शन प्लॅन घेऊन बसलोय, पेन्शनचं टेन्शन आहे आपल्याला. सो माझं असं म्हणणं आहे की आजचा दिवस आहे, उठलो, हे आहे, मी आहे, कोरोना मध्ये मी गेलो नाही, मी आहे, सो आजचा दिवस आहे, सो एन्जॉय करा, लोकांना आनंद द्या, मजा करा, हसा, हसवा, प्रसन्नपणे काम करा, कामाची मजा घ्या.
मजा करा.
नाहीतर सतत आपल्या तक्रारी तक्रारी तक्रारी, सतत तो चेहरा असं हसवा, दात पुढे आहेत, हरकत नाही, हसा, तुझे सुद्धा थोडे पुढे आहेत, पण हस हरकत नाही,
आहे.
नाही, मला असं वाटतं की आपले तिघांचे पुढेच आहेत थोडेसे.
हस. तिघांचे आहेत. हा,
हा.
तुझे फक्त दिसतायत पण
मग दिसतायत, मग तुमचे दिसत नाही, मग काय ते दातो की
आम्ही लपवतो.
नाही नाही, काय नाही.
भूत लातो से नाही बांधते ना, असं आहे ते.
बरं, छान.
आणि आपल्या तिघांचं एक वैशिष्ट्य आहे, आपले खायचे दात वेगळे, दाखवायचे वेगळे नाही, आपण जसं आहे तसे
आता
आपण जसे आहोत
हो, आपले
प्रेझेंट होतो.
ते आहोत.
तसे प्युअर.
खरंच खरंच.
सो Marathi Chaskaच्या सगळ्या प्रेक्षकांना हे सांगायचं आहे, 25 मार्चला संध्याकाळी 7 वाजता इंद्रायणी नावाची गोड गुलाबी मालिका आम्ही घेऊन येत आहोत, त्याला प्रतिसाद द्या.
कलर्स मराठीवर.
सहकुटुंब सहपरिवार कलर्स मराठी लावा आणि इंद्रायणीचा आस्वाद घ्या, आनंद घ्या.
येस.
येस, नक्कीच. आणि मला आता दोन अजून एक प्रश्न विचारायचे आहेत.
सिरियस, अजून तिला बोलायचंय.
मला एक प्रश्न विचारायचा आहे तो म्हणजे एकमेकांकडून जर काही चोरायचं असेल, इतकी वर्षाची मैत्री आहे, मटेरियलिस्टिक गोष्ट हा, मला हेच नको सांगायला, मटेरियलिस्टिक गोष्ट संदीप दादाकडून काय चोरायची असेल तर काय चोरायला आवडेल? आई हा, काही आहे जपून ठेवलंय त्याने?
मटेरियलिस्टिक? नाही नाही, मटेरियल नाही, मटेरियल नाहीये ती गोष्ट. म्हणजे संदीपचा स्टाफ मी चोरेन, मटेरियल नाही. स्टाफ आहे त्याचा जो, तो आपल्या बाजूला आला पाहिजे.
<laughs> काय आहे म्हणजे?
स्टाफ म्हणजे माझा ड्रायव्हर, मेकअप मन हा आला पाहिजे.
ओ ओके ओके.
अनिता दातेची मटेरियलिस्टिक गोष्ट म्हणजे नाशिकला 2 BHK flat आहे तिचा, तर तो मला चोरायचा कारण तो सेट पासून जवळ आहे.
डोळा आहे.
डोळा आहे. ठीक आहे, काही हरकत नाही, घे घे, खुशीने देईन.
तरी तर हे <laughs> म्हणजे काय?
तो तिच्या मेहनतीचा आहे.
<laughs> बरं, हे असं आता ना असे
नाही नाही, आणि त्याचा जो स्टाफ आहे तोही त्याच्या मेहनतीचा आहे. त्यांनी खूप चांगलं वागून तो स्टाफ सोबत राखलेला आहे. जे माझ्याच्यानी होईल की नाही ते मला कळत नाहीये, त्यामुळे त्यांनी राखलेला स्टाफ आपल्या पाठीमागे असावा असं मला वाटतंय.
तर हे हा हा
कारण कुणी हर्ट समजा एक्झाम्पल एखादी हेअर ड्रेसर, तर तिला एखादी समजा कोणी काही बोललं तर ती हर्ट होऊन रडू शकते. त्याच्यामुळे मी असं नको बाबा, आता माझा मेकअप म्हणला हेअरच नाही, त्याच्यामुळे ड्रेसरचं काही आम्ही ती गेलो कुठे.
तर आमचे असे किस्से आहेत, भरपूर किस्से आहेत. हा इंटरव्ह्यू संपणार नाही, हा इंटरव्ह्यू संपणार नाही.
नाही. नाही, नाही, प्लीज प्लीज हे ऐकू नका.
बरं, thank you so much. मी संपवते इथेच, कारण इतके काय मी मी आज हसून हसून वेडी होईल. सुरूच झाला माझा आणि अगदी
नाही नाही, आम्ही तुला आमच्या
आपल्याला हसण्याचा चस्का लागला. हे बघ, इंटरव्ह्यू असेच झाले पाहिजेत, नाहीतर
आणि
मला नाही.
मी समजा म्हणालो नाही कसं असतं जीवन म्हणजे
खूप खूप वेगळं वाटतंय.
हो.
काय वगैरे वगैरे आणि आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात वगैरे,
माझं लाईट का घेतोयस तू?
आयुष्यामध्ये ज्या गोष्टी घडतात वगैरे, मग प्रेक्षक कंटाळतात.
हो.
त्यापेक्षा थोडा फन एलिमेंट, थोडा तडका चाहिए.
नाही नाही, आम्ही तुला सेटवरती आमच्या इन्व्हाइट करतो. तू आमच्या सेटवरती ये आणि हवे तेवढे प्रश्न विचार मला. मला बाजूला घेऊन जा जेव्हा संदीप माझ्या बरोबर नसेल तेव्हा आपण संदीप बद्दल खूप काही बोलू.
खूप काही बोलू, एक खूप कोट्या करू त्यावेळेला आपण आणि <laughs> संदीप दादाला नंतर त्याचा लिंक पाठवूया.
एक्झॅक्ट. Exact.
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा. असंच कोट्या करत राहा, मजा करत राहा आणि इंद्रायणी लोकांनी खूप आवडू दे, लोकांना खूप आवडू दे.
Thank you.